नमस्कार, आज बघणार आहोत आपण संख्या आणि संख्या पद्धतीतला स्वाध्याय 1.1. तर पहिल्यांदा काय आहे, तर आधी जेव्हा आपण सोडवायला जाऊ प्रॉब्लेम, तर मेन गोष्ट काय असते की आपल्याला तो प्रॉब्लेम आधी नीट वाचून तो समजून घ्यावा लागतो. म्हणजे आपल्याला नेमकं काय करायचं आहे, तर पहिल्यांदा नीट लक्षपूर्वक तो प्रॉब्लेम वाचायचा. तर आपण मग पहिला प्रश्नाकडे वळूया. तर पहिला प्रश्न काय आहे बघा, इथे ही एक संख्या दिलेली आहे आणि ही संख्या पुढीलपैकी कोणती आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर आपण कसं आधी हे तीनचं, आधी आता इथं काय आहे 7 5 3 7 5 3 3 5 आणि 7. तर आपण आधी पहिल्यांदा काय करतो, हे 3चा करतो, नंतर काय करतो 2चा गट करतो. मग आता इथं उजव्या साईडने आपण बघतो, हे असतो एकक, हे असतो दशक, हे असतो शतक, नंतर हजार, 10,000 आणि लक्ष. तर आता आपल्याला ही संख्या वाचायची आहे. तर आता बघा काय ही, आता काय ही 357 आहेत, हे बरोबर आहे का? आता बघा 357 हे काय आहे 53,000. आता आपण ऑप्शन वाचू. पहिलं काय 753 357. अरे पण इथं 753 दिले, पण नंतर हे हजार आहे का काय, काहीच दिलं नाही, मग हे ऑप्शन पण झालं रॉंग. नंतर काय आहे 753,000, हो यार हे हजार होते. नंतर 357, हा 357 हे पण 3 काय आहे, हे पण रॉंग. नंतर आहे 753, हा 753 हजार आहे का, हा. नंतर 3 0 आहेत का, बरोबर. नंतर काय आहे 357, हा 357 आहेत का, हो आहे, हे बरोबर आहे. नंतरचा चौथ्याचा तर प्रश्नच येत नाही. नंतर आता आपण बघूया नेक्स्ट प्रॉब्लेम. आता नेक्स्टमध्ये काय आहे, एक आधी प्रॉब्लेम नीट व्हायचा. दुसरा प्रॉब्लेम काय, 1 4 6 8 आणि 9 अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? आता हे जे आपल्याला अंक देतात आणि म्हणतात की हे किती पण देतात की हे कितीदा वापरायचे, एकदा का दोनदा का, आपण रिपीट रिपीट ते यूज करू शकतो. आणि देतात की किती अंकी संख्या तयार करायची आहे. तर मग पहिल्यांदा काय आहे, आता ही अंक दिले आपल्याला एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती? आता आपल्याला सर्वात मोठी 5 अंकी संख्या तयार करायची. आता मोठी संख्या म्हणजे काय, आधी एकदम मोठी संख्या येणार. मग पहिला ह्याच्यातला अंक कोणता आहे, 9, नंतर काय 8, नंतर काय 6, नंतर काय 4, नंतर काय 1. आता ही कोणती संख्या आहे बघा बरं, कोणत्या ऑप्शनमध्ये ही संख्या आहे, तर ऑप्शन नंबर बी म्हणजे दुसरा ऑप्शन.
नंतर काय तिसरा प्रश्न काय, किमान 6 अंकी संख्या आणि कमाल 4 अंकी संख्या यातील फरक किती आहे? आता किमान म्हणजे काय असते? लहान. किमान म्हणजे काय असते? लहान. आणि कमाल का म्हणजे काय असते? मोठी. तर आता आपल्याला काय करायचं, किमान 6 अंकी संख्या म्हणजे लहानात लहान 6 अंकी संख्या. तर लहान संख्या करताना आधी तर 0 असतो, पण 0नी संख्या घेतली तर ती संख्या कोणती होणारच नाही, त्याची किंमतच 0 राहील. मग त्यासाठी आपण काय घेणार, आधी व 1 घेणार, नंतर आपल्याला 6 अंकी बनणार. आता काय फक्त 0 0 लावून द्यायचे, हे 1 0, हे 2 0, हे 3 0, हे 4. मग आता ही किती झाली? 5. आणखीन एक 0 कमी पडला, ही झाली 6 अंकी लहानात लहान. आणि आता काय म्हणते तो, कमाल 4 अंकी संख्या. आता कमाल म्हणजे काय, मोठ्यात मोठी. मग मोठ्यात मोठी संख्या काय असते, 9 9 यूज करून बनवतो ना, मग काय येणार 4 अंकी, 9 9, हे 9 आणि हे 9. फरक म्हणजे काय, यांच्यात वजाबाकी करायची असते. मग केली आपण वजाबाकी. तर आता बघा, आता इकडचा एक सगळीकडे इकडे फिरवायचं, मग एकाला एक इकडे घ्यायचा हातच्या, मग 10मधून 1 गेला 9, आधीचा इथं 9 राहिला, 9मधून 9 गेला 0, नंतर आधीचा इथं 9 राहिला, 9मधून 9 गेला 0, नंतर आधीचा इथं एक 9 राहिला, 9मधून 9 गेला 0, आणि इथं किती राहिला होता 9. तर आता बघा इथं पहिल्यांदा काय आलं पाहिजे, पहिल्यांदा आलं पाहिजे 9, नंतर आले पाहिजे 3 0 आणि नंतर आला पाहिजे 1. मग असा कोणता ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर सी. थांबा मी हे इरेज करते. कोणता ऑप्शन आहे, सी नंबरचा. करेक्ट, येस करेक्ट. नंतर आता हे इरेज करून टाकते. तर आता बघूया, आता आपल्याला काय करायचं आहे, दशमस्थानी 9 असलेली विविध अंकाचा वापर करून बनवलेली किमान संख्या कोणती? आता काय दशमस्थान, दशमस्थान म्हणजे दशक म्हणजे उजव्या साईड करून दुसऱ्या स्थानी. तर आता आपल्याला ऑप्शनमध्ये तर सगळीकडे दिले तर मग आता काय, तर ती कसली आहे, किमान आहे, म्हणजे किमान म्हणजे लहानात लहान संख्या आहे. मग आता इथं बघू आधी 9 हा सगळ्यांच्या दशमस्थानी आहे का, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. आणि नंतर आता ह्याच्यात लहान संख्या बघायची. आधी लहान संख्या काय असते, लहान संख्येपासून सुरुवात होते. म्हणजे इथं 1 आहे, इथं हे 2 तर कटले, हे 2 तर मोठे आहेत, 2 स्टार्टिंगला. नंतर आता ह्या 2मध्ये नंतर कोणता अंक आहे 0 आणि इथं कोणता आहे, नंतर कोणता आहे 2. तर मग लहान संख्या कोणती झाली, ऑप्शन नंबर ए. आता आपल्याला काय करायचं आहे, नंतर काय आहे 16,00,813 ही संख्या पुढील प्रमाणे लिहिली जाते. आता 16,00,813, 813 म्हणजे काय, 800, 800 1 आणि 3 हे झाले 813. आणि आता काय पाहिजे 16 लाख. आणि आता शतक झालं काय असते 1000 आणि 10,000. नंतर असते लाख आणि लाख. मग आपल्याला इथं काय पाहिजे? 16 लाख पाहिजे. तर आता आपण कोणते ऑप्शन बघूया? आधी 16, नंतर 2 0, नंतर 813. ऑप्शन नंबर डी आला ऑप्शन. नंतर काय आहे? किमाल ते किमान अशा क्रमांकामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? आधी मोठी संख्या येणार, नंतर लहान संख्या येणार. तर अशामध्ये आपल्याला कोणता गट आहे तो संख्येचा आपल्याला बघायचा आहे. तर मग पहिल्यांदा काय आहे? पहिल्यांदा बघू इथं काय, पहिल्या ऑप्शनमध्ये गेलो 8, नंतर आला 1, नंतर आला 8. हे तर चुकीचं आहे. आधी एक मोठी संख्या घेतली, नंतर एक लहान संख्या घेतली, नंतर परत मोठी, ही बी ऑप्शन गेलं रॉंग. नंतर आला हे. आता आपल्याला काय कमाल म्हणजे मोठी पाहिजे. इथं काय 1 आणि नंतर 6. आधी तर इथं किमान घेतली, नंतर ही पण ऑप्शन गेला रॉंग. नंतर काय आधी 8 घेतले, नंतर 8 6 आणि आता ही जरा बघू आपण संख्या, कारण की इथं 8 घेतले, 8 घेतले नंतर. तर आता दुसऱ्या नंबरचं काय 1 आहे, पण इथं काय दुसऱ्या नंबरचा अंक 2 आहे. म्हणजे ही तर मोठी संख्या घेतली ना अगोदर घेतली, ही छोटी आणि नंतर घेतली ही मोठी. मग हे पण ऑप्शन गेलं रॉंग. आता इथं बघू, आता इथं काय 8 घेतले, 8 घेतले, 6 1. आता ह्याच्यावर लक्ष देऊ. आता 2 नंबरचा अंक काय इथं 2 आणि इथं 1 आहे, म्हणजे ह्या दोन संख्या बरोबर झाल्या. नंतर आता ह्या दोन लास्टच्या 2 राहिल्या. नंतर काय इथं 6 नंतर 1, हे पण झालं बरोबर. मग ह्याचा ऑप्शन काय आलं? Option D. नंतर आता बघू सातवा क्वेश्चन काय आहे? 1 0 1 0 3 4 आणि 5 हे अंक वापरून बनवणारी लहानात लहान विषम संख्या कोणती? आता ह्याच्यापासून बनवायची आपल्याला विषम संख्या. मग आपण हे अंक वापरायचे. मग विषम संख्या म्हणजे माहिती आहे का तुम्हाला? ज्याच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 हे अंक असतात का, त्या संख्येला काय म्हणतात? विषम संख्या. तर आपल्याला विषम संख्या बनवायची लहानात लहान. मग पहिल्यांदा काय लहान संख्यामध्ये काय येणार, नंतर 1, नंतर येणार 0, नंतर येणार 3, त्याच्यापेक्षा मोठा नंतर येणार 4, त्यापेक्षा मोठा नंतर येणार 5. मग आता हे ऑप्शनमध्ये बघा बरं कुठे आहे, तर 10 3 4 5 हे तर पहिलाच ऑप्शन आहे. मग पहिलाच ऑप्शन आला राईट. आता काय आहे, आता इथं नीट लक्ष द्या. आधी पहिला प्रॉब्लेम नीट वाचायचा, नंतर क्वेश्चनकडे नीट बघायचं. नंतर जर आपल्याला जर नाही समजलं तर आपण ऑप्शनमधून आन्सर काढायचं. ऑप्शनमधून पण एखाद्या वेळेस आन्सर येऊ शकतो. तर मग पहिलं काय आहे, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये दिलेल्या अंकाची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या क्रमशः संख्या लिहा. तर आपल्याला काय काय सांगतो तो, प्रत्येक ओळ आणि प्रत्येक स्तंभ म्हणजे उभा आणि प्रत्येक कर्ण म्हणजे असा तिरका, ह्यांची बेरीज सगळ्यांची सेमच आहे. तर मग आपल्याला ऑप्शनमधून ती संख्या आपल्याला एक्स वाय झेडच्या किमती काढायच्या.
मग आपण एक स्तंभाची किंमत काढून घेऊ, एक लाईनची आपल्याला दिलेली. 8, 8 आणि 3 किती होतात? 11. आणि 11 आणि 4 किती होतात? 15. ही किती झाली? हिची झाली 15. मग आता हिची बी काय यायला पाहिजे? 15च यायला पाहिजे. मग 1 आणि 9 किती झाले? 10. आणि हे 15 आहे ना, मग हे वायची किंमत काय झाली? 5, कारण की ते मायनस केले. नंतर आता बघू आपण इथं, आता इथं तर दोन्हीच्या दिल्या, मग एकदा आडवं करून बघू. 8 आणि 1 किती झाले? 9. 9मधून 15 गेले तर 1ची किंमत काय झाली? 6. नंतर काय आता झेड, आता आपल्याला एक्सची मिळाली एक संख्याची आणि खालच्या दोनची पण मिळाली. नंतर काय मग 6, 6 आणि 2 काय झाले? 8. आणि 15मधून 8 गेले किती राहिले? 7. मग आता आपण बघू ऑप्शनमध्ये आपल्याला आधी एक्स नंतर वाय आणि नंतर झेड. तर मग एक्सची किंमत काय आहे? 6. एक्सची आली 6, नंतर वायची आली 5 आणि नंतर झेडची आली 7.
B.Ed B.Ed केलेला असतं.
आता हे ऑप्शनमध्ये कुठं आहे? तर ऑप्शन एमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपला स्वाध्याय क्रमांक 1.1 संपला. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.